अरे Finally गाडी भेटली आहे ना, आता बघून घे मन भरून गाडीला.
आणि या गाडीमध्ये ना सनरूफ पण आहे ना, तो इतकं भारी वाटते ना.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
गाईज, जसं की तुम्ही कालचा व्लॉग बघितलाय, तुम्हाला माहिती आहे आम्ही आलोय मुंबईला. माझ्या आत्याच्या मुलांनी गाडी घेतली आहे creta, तर त्यांच्या गाडीची आज डिलिव्हरी आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे मुंबईला. आम्ही सकाळी उठलो, सगळेजण फ्रेश झालो आणि इतकं गरम पाणी होतं माहिती आहे का, मी जवळजवळ एक ते दीड घंटा मस्तपैकी गरम पाण्यानं आंघोळ केली. पाय आहे ना गरम पाण्यात मस्तपैकी बुडून ठेवले होते, इतकं रिलॅक्स वाटतंय माहिती आहे का. जाताना ना creta मला घेऊन जाणे आणि आपली जी एक्सेल सिक्स गाडी आहे ती त्यांचे जे मित्र आहे ते घेऊन जाणार आहे. या ठिकाणी हर्षदचं पण आवडलंय. हर्षद, तुझे आउटफिट दाखव. हर्षदने ना असं जॅकेट घातलेलं आहे जे मी त्याला गिफ्ट केलं होतं. आणि पियुष इकडे, पियुषने माझ्यासारखं चेकचं शर्ट घातलेलं आहे. बाकीचे मेंबर्स आवरलं का?
आवडताय हळूहळू.
या ठिकाणी ना आमचे ब्रेड आलेले, मी मस्तपैकी कॉफी डुबून डुबून खातोय. खाऊन घे रे गरीब लेकराव. ताई तू?
खाते ना.
आज गाडीची डिलिव्हरी आहे आणि आमच्या गाडीचा अजूनपर्यंत नंबरच आलेला नाहीये, त्याच्यामुळे आम्ही फिरतोय इकडून तिकडं, नाही तर आतापर्यंत गेलो असतो. आता अकरा वाजले, दोन अडीच वाजता येईल म्हणे त्या नंबर. आता बघू काय होतं. आपण काय करू, मुंबई ना पै पै फिरून येऊ, जेवढी फिरता येईल तेवढी. अरे त्यांचं बघ काय सांडलं, त्यांना उचलून दे तेवढा. आम्ही ना एवढा मोठा राऊंड मारून आलो माहिती का, आता पाय दुखताय. चला आता हॉटेल रूमवर जाऊ.
हा चला.
पै पै त्यांना चांगली एनर्जी होती, आता एनर्जी लूज झाली आहे, आता रिक्षा करून चाललोय आम्ही. आता ना आम्ही हॉटेल रूम वरती परत आलेलो आहे. आता आहे ना जेवायचंय, चला बसा.
आपण फक्त जेवतोय खातोय, जेवतोय जेवतोय झोपतोय.
आपलं हा जेवतोय खातोय बेटा.
या ना खाली.
हे साफ केलंच नाही.
वाव, लोणचं बी आणलं बाबा माझ्या आवडीचं.
मंचुरियन माझ्या आवडीचे. हर्षद, तुला मंचुरियन आवडत नाही ना?
कोण म्हणे?
व्हेज फ्राईड राईस तू नाही खाणार ना?
हे क्लीन करा.
आम्ही जेवण करतो तो मध्येच आमच्या पोळ्या गेल्या संपून. मग आम्ही बघ काय बनवलं, ते फॉईल पेपर नसतो का, फॉईल पेपरच बोलता याला.
हा फॉईल पेपर.
त्याच्यापासून बघा मी इथं आहे ना प्लेट बनवलेली, ही प्लेट, आणि पियुषने बनवला आहे लाडू, चांदीचा लाडू.
वा,
खाया रोय.
दर
तुम्हीच का चांदीचा.
आमच्या बेडरूम मध्ये ना एक अंजन चड्डी वाळती आहे बघा, आणि तिला बटन आहे. मी ते इमॅजिन करतोय तिला बटन काय दिलंय, तिला बटन काय, अंडरवेअरला कोण बटन देत? ज्यांनी चड्डी बनवली असेल त्यांनी काय विचार केला असेल किती तर बटन द्यायचं. हा पियुष, तेरी अंडरवेअर को बटन है? ते नाही विचारत का आपके टूथपेस्ट में नमक है? मग आपण लोकांना तर विचारू आपके अंडरवेअर को बटन है? हर्षद तुझ्या आहे का? तू तर अंडरवेअरच घालत नाही वाटतं.
नाही घालतो घालतो.
हा दाखव.
नाही नाही.
तर दत्ता भाऊ आहे ना शोरूम वर गेलेला होता. फायनली आता गाडीचा नंबर आलेला आहे. आता आम्हाला आवरायला लावलेला आहे. आता सगळे मेंबर आहे ना आवरायला लागलेले आहे. आता पंधरा वीस मिनिटात आम्हाला तिकडे पण पोहोचायचंय. आवरा लवकर लवकर. आरू उठ, आवर आवरतय, तेवढ्याच आवरलेलं आहे.
हो
फायनली आता आम्ही गाडी घ्यायला चाललेलो आहे. चला ए चलो चला बरं का, चला चला.
चलो.
आमची गाडी आलेली नाही आम्हाला.
Finally आता आम्ही शोरूमच्या तिथं आलेलो आहे आणि गाडी बघा ह्या साईडला आहे. गाडीला तर हारबीर पण घातलाय. हार किती मस्त आहे. ए उतरा ना, गाडी बघून घ्या आता ताई.
हो ना.
हर्षद गाडी बघ तिकडं, हे बघून घ्या रे गाडी.
हा
समीक्षा गाडी दिसली का?
हो
अरे वा, ही गाडी आहे. अरे फायनली गाडी भेटली आहे ना.
भेटली बा फायनली.
आता बघून घे मन भरून गाडीला, आपल्याला जाताना घेऊन जायची आहे.
हा मस्त सनरूफ पण आहे, बाहेर पण निघणार आहे आम्ही सनरूफ मधून आता.
आता आम्ही गाडीच्या मध्ये चाललोय. काय
ते कन्फर्मेशन देत होते याच्याबद्दल.
इन्फॉर्मेशन <laughs> गुलाबी हिंदी ना रे,
ओके, क्रूज कंट्रोल इधर है। तो थर्टी के ऊपर किसी भी स्पीड पे गाड़ी को क्रूज कर सकते हैं, थर्टी के नीचे की स्पीड पे क्रूज नहीं।
त्याच्यासाठी पण रोड चांगला पाहिजे ना.
हाँ, तो थर्टी के ऊपर स्पीड हो गई, वन टाइम इसको प्रेस करना है, क्रूज एक्टिव हो जाएगा। कुछ टाइम स्पीड आपको बढ़ाना है तो प्लस करना है, कम
हा बा सनरूफ बस खाली आहे, नंतर जाऊ आपण आता वरती सगळे. आता गाडी ना मधून बघून घ्या.
हाँ ले लेंगे, क्रूज कैंसिल हो जाएगा।
तर गाडीत इतके फीचर माहिती का, मग आम्हाला त्यांनी आता सगळे फीचर वगैरे समजून सांगितलेले आहे. गाडीमध्ये काय काय फीचर आहे, कोणते तुम्ही यूज करायला पाहिजे, कोणते नाही यूज करायला पाहिजे. तुम्हाला जागा नाही आहे, तुम्हाला जागा नाही गाडीत.
चालतं आम्हाला.
नाही डिक्कीत बसा तुम्ही, डिक्कीत. आता आहे ना आम्ही गाडीची डिलिव्हरी घेतली. पेढे कुठे?
पेढे आहे.
चला अभिनंदन,
धन्यवाद.
अभिनंदन ताई, अभिनंदन, अभिनंदन. <laughs> झाली मग समडीची गाडी. हर्षद तुझं पण अभिनंदन, अरे तुझं पण.
आमचे thank you thank you.
मग आपल्या फॅमिलीतलीच गाडी ना ती.
तुला पण अभिनंदन. मग
Thank you. ती चावी बरं का गाडीची. आता आता आहे ना गाडीची पूजा पण झालेली आहे. ऍक्च्युली आम्हाला इतकं लेट झालं ना, त्याच्यामुळे ना सनलाईट आहे ना सगळा चालला गेला होता. तर आम्ही ना जेवढे फोटो क्लिक करता येईल तेवढे फोटो क्लिक केले, बट फोटो आहे ना सगळे डीम लाईट मध्ये आले, बट व्हिडिओ खूप भारी आले. मी फोटो काढताना ना दत्ता भाऊला हसायला लावतोय ना, तर दत्ता भाऊ असा हसतोय जस की दत्ता भाऊवर लय कर्ज आहे. ए अरे तुझ्यावर कर्ज नाही भाऊ, बिंदास तास. ए डॉन. आम्ही दत्ता भाऊला कसं हसत होतो माहिती का, ते लहान बाळाचं नाही का बारसा असल्यावर कसं आपण दूर नाही बलून बिलून दाखवतो,
त्यांना भीती वाटत असेल ना रे गाडी चालवताना.
नाही असं हसतो भामट्यानी.
ए ताई तू आज
तिथे लाजता, असत नाही, लाजता डायरेक्ट.
जायची ना गाडी घरी घेऊन?
हो.
लय वाट बघितली बाबा. Finally आता गाडी भेटली आहे. भाऊनी जवळजवळ पंधरा दिवसाच्या हिशोबाने गाडी बुक केली होती, एक महिना लागला गाडी यायला.
तर फायनली आता आम्ही गाडीमध्ये ना बॅक साईडला बसलेलो आणि या गाडीमध्ये ना सनरूफ पण आहे ना, तो इतकं भारी वाटतंय ना, मस्त वरचा व्ह्यू सर्व दिसतोय. असं विंडो मधून बाहेर मुंडकं काढून बघायची गरज नाही, डायरेक्ट दिसतंय वरचं सर्व. तर आपण आता सर्वांना विचारू त्यांना कसं वाटतंय. सर्वात पहिले दत्ता भाऊ, कसं वाटतंय?
छान वाटतं एकदम.
नवीन गाडीचं काय वाटतंय?
छान वाटतंय.
नवीन गाडी.
आणि दत्ता भाऊनी इतकी वाईट परिस्थिती बघितलेली म्हणजे सगळ्यांनीच आम्ही, आणि आमच्यावर जे चांगले दिवस येत आहे ना, हे आमच्या आई वडिलांचे आशीर्वाद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळे सगळं होत आहे, आणि राजूर गणपतीचे आशीर्वाद आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे जे आहे ना, जी गाडी दिसतीये, हा पैसा दिसतोय, हे सगळं कष्टाचं फळ आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही पण कष्ट करा, तुम्ही पण गाड्या घ्या. आता पियुष, समीक्षा हे सगळे आपल्या गाडीत बसलेले, हर्षद आता आम्हाला आहे ना यांच्या गाडीत बसणं आहे. आता हे कधी गाड्या घेतील भाऊ? हा
चांगलं शिक्षण केलं, सर्व्हिसला लागले, काही केलं तेव्हा घेतील.
हा हा का? आता आपण बॅक साईडच्या मेंबरला विचारू कसं वाटतंय. पहिले माझं विचारून घ्या, एवढं भारी वाटतंय ना गाडी चालवायला.
आता वहिनीला विचारू कसं वाटतंय, कसं वाटतंय वहिनी?
खूप छान वाटतंय मला. सनरूफ मधून बाहेर निघा वाटलं.
निघा निघा निघा.
पियुष, तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप खूप.
आपण ना आता सिटीच्या बाहेर गेलो ना की मग निघा बाहेर, आता नको, आता ट्रॅफिक वगैरे ना, तर नंतर निघू.
हा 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 मग निघू मग निघू.
पियुष, तुला कसं वाटतंय?
मला तर खूप छान वाटू लागलं, कारण की इतके दिवस झाले होते चालूच होतं, येणार येणार येणार, आता चांगलं वाटू लागलं.
आता आली बाबा फायनली गाडीत बसलो आणि निघाली आता गाडी.
<laughs> आता आले बाबा.
हर्षद, तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय आणि खूप एक्साइटेड आहे मी सनरूफ मधून बाहेर निघायला.
पण तुझी जागा तर डिक्की मध्ये आहे.
कोण म्हणे डिग्गी मध्ये?
आम्ही ठरवलं आता बसल्या बसल्या.
नाही हर्षदची जागा ही आहे.
हा मग हर्षदची जागा माग आहे डिक्कीत, बघ तिच्यावर एज पण लिहिलेला आहे.
नाही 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 लिहिलेलं. नाही मग मी जाऊ द्या टपावर बसतो.
टपावर.
मार मला.
पियुष देख लो अच्छे से.
ओके.
ओके. पियुषला सर्व फीचर माहिती गाडीमधले, जेवढे त्या माणसाला नसेल माहिती ना गाडी विकणाऱ्याला, तेवढ्यापेक्षा सर्वात जास्त पियुषला माहिती.
लगेच चालवणार आहे तो गाडी.
हो.
गाडीचं सनरूफ इतकं भारी आहे ना, आता सध्या तर मूनरूफ ओपन आहे, तर सगळ्यांची एवढी एक्साइटमेंट आहे. तर सिटीच्या बाहेर निघालो ना की मग तुम्ही सनरूफ मधून बाहेर जा सगळे, बरं का. भाऊला जर गाडी आली असती ना मी पण आनंद घेतला असता. <laughs> तुमच्यापेक्षा मला लय एक्साइटमेंट आहे. पण आमचा भाऊ कच्चा आहे सध्या, कच्चा लिंबू आहे. ताई तू शिकून घे गाडी कधी.
हो, मला स्कूटीची येत नाही तुझ्या गाडी.
<laughs> पियुष लवकर शिकल गाडी. हे किती लकी आहे यांच्या लहानपणीच गाडी आहे. लय भारी तुमचं नशीब. फक्त आता तुम्ही याच्यापेक्षा मोठी गाडी घेतली पाहिजे हीच अपेक्षा आहे.
हो.
कोणती कोणती
कोण कोण कोणती कोणती घेणार पटपट सांगा.
अजून नवीन आल्यावरती बीएमडब्ल्यू नाही, नवीन आल्यावरती अजून नवीन येईल ना कोणती तरी. हा त्या जमान्यात पण नवीन येईल.
हा हा पण आताच्या
या
त्या जमान्यात म्हणजे, अरे पण कोणत्या लवकर जमान्यात घे.
जमान्यात कोणती ते तर सांगा.
जरा लवकरच्या जमान्यात घ्या.
पुढच्या जमान्यात
आताच्या जमान्यात कोणती आहे ती तर सांगा तुम्ही, कोणती घ्यायची तुम्हाला आवड कोणती आहे?
बीएमडब्ल्यू.
आणि मग अभ्यास कोण करेल त्यासाठी? दोघं अभ्यास करत नाही, फक्त गाड्या बघता. करसाल का अभ्यास आता?
हो.
प्रॉमिस करा मग पहिले.
प्रॉमिस, मी अभ्यास कराल.
आणि गाडीत ना बाई इथं क्यूटशी डस्टबिन पण दिलेली आहे. हा डस्टबिन आहे, इथं परफ्यूम दिलेला आहे, हा गेअर आहे, ही चावी आहे, इथं वायरलेस चार्जिंग सिस्टीम आहे, ही पूर्ण स्क्रीन आहे, याच्यात थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा पण आहे आणि क्रूज कंट्रोल वगैरे. सध्या स्टेअरिंग लॉक आहे, कारण आहे ना गाडी डिझेल टाकायचं काम चालू आहे.
तर आता समोर मी सनरूफ मधून बाहेर आलोय. एवढं भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was
आता ना आम्ही एका ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो आहे. सगळ्यांनाच एवढी भूक लागली होती माहिती का, सगळे ते पापड पण सोडत नाही. मेन कोर्स यायचा बाकी आहे, पापडानेच पोट भरलं नाही तर. ए डॉन, तुला उद्या शाळेत जायचंय बरं का, दाखव चेहरा, हस नीट आणि सांग मला शाळेत जाणे उद्या.
मला शाळेत जाणे उद्या.
हा बळजबरी म्हणतोय हा. तर आता आहे ना सगळ्यांचे पोटभर जेवण झाले, आता सगळेच थकलेले. सनरूफ मधून बाहेर नाही जायचं तुम्हाला? झाली तुमची एक्साइटमेंट संपली? हा
पण ऋषीना जेवण नाही केलंय.
नाही, मी ज्यूस पिला ना पण.
हा, ज्यूस पिले.
मग चला
हा, एक पुस्तक ये ना धक्क
जाऊ दे ना, पुढे थांबल ना मग मी जेवायला.
आता सम समृद्धी लागणार काय आता जेवण काय?
चला. नाही नाही मला नाही भूक. नाईटला आहे ना गाडी चालवायचा एक्सपिरियन्स खूप भारी आहे. याला क्रूज कंट्रोल आहे आणि परत स्टेअरिंग आहे ना हिचं थोडंसं ऑटोमॅटिक पण ऑपरेट होतं. हे बघा, आता मी स्टेअरिंगवर हात नाही ठेवलेला आहे, बट आपल्याला आहे ना थोडं आणि परत हात ठेवावा लागतो, नाही तर आहे ना ते लगेच वाजायला लागतं. ते बऱ्यापैकी ऑपरेट होतं असं आहे बघा. आता ऑटोमॅटिक टर्न वगैरे घेतं, सगळ्या गोष्टी करतं. मी क्रूज कंट्रोल सेट केलेला आहे, पंच्याहत्तरची लिमिट सेट केलेली आहे, पंच्याहत्तरच्या स्पीडने ती गाडी चालत राहील. पण आता मी हात नाही ठेवत थोडा वेळ, तसं माझं लक्ष समोर पण आहे. हे पहा, कीप हँड्स ऑन व्हील, म्हणजे आपल्याला याच्यावर हात ठेवा म्हणतात ते, असं आहे. भारी पिक्चर आहे गाडीमध्ये एवढं. आणि आमचे बाकीचे मेंबर आहे ना सगळे गुंगले, सगळे गुंगलेले, फक्त पियुष, मी, दत्ता भूस, आम्ही सगळे समोर बघतोय समोरचा नजारा, नाही तर बाकीचे सगळे गुंगले, झोपले ते ऑलमोस्ट. आता टाइम झालाय तीन वाजून चाळीस मिनिटं. आता आम्ही पोहोचलोय राजूरला. म्हणजे आम्ही छत्रपती संभाजीनगरला न जाता डायरेक्ट आत्याच्या मुलाकडे आलोय त्यांची गाडी घेऊन. अरे बाप, इकडं डेंजर थंडी आणि लय मजा आली माहिती आहे का गाडी चालवताना. बट आता पाट लय दुखते बाप. ताईला म्हटलं मस्तपैकी काळा चहा कर, काळा चहा पिणार आहे, डायरेक्ट झोपून राहणार आहे आम्ही. आता सकाळी लेट उठणार आहे डायरेक्ट अकरा बारा वाजता. हर्षदची शाळा आज पण मिस होणार आहे. तो किती खुश झाला लगे.
नाही, खुश नाही झालं, लई थंडी वाजते.
ते कोणतरी जाणार आहे ना सकाळी, त्यांच्यासोबत पाठवून देऊ मग. हर्षद झोपू नको, थोड्या वेळाने जाणार ते. अरे बघा हे काय घातलं, दाखव. अरे अरे दाखव ना, दाखव ना. अरे बघा काय घातलंय, गाऊन घातलंय. पहिल्यांदा घातला असेल ना तू?
हो.
मी तर घेणार भाऊ, बाकीच्यांचं नाही माहिती.
नाही, मी नाही घेणार आहे.
आता झोपून राहू, मला तोंड धुवायचं पण जीवावर आलंय माहिती का, एवढी थंडी वाजती. तर काही आजचा ब्लॉग आपण आता याच ठिकाणी एंड करूया. उद्या आम्हाला राजूर गणपतीला जायचंय, ते की जवळच आहे मंदिर. आणि उद्याचा ब्लॉग बघायला तुम्हाला खूप जास्त मजा येणार आहे. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला मजा आली असेल आणि गाडी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. Good night मन.
Good night.